गणपती बाप्पा
हे बघू शकता आपण कर्जवेला पोहोचलो. आता कर्जवेला पोहोचल्यावरती संगमेश्वर कर्जवे ही ST, मला वाटतं ही साईक ST असणार आहे, वस्तीवाली, ती ST आली आणि आम्ही आमच्या
भाऊजी CNG भरायला लागेल कारण भरपूर टाइम लागेल.
म्हणजे तिकडे एक तास लागणार आहे पुढे वर तिकडे त्यांना जायला, खेकड्याला जायला.
का पडलास काय तू? काय रोड माहिती, थांब जरा पाठी.
नमस्कार मित्रांनो, मी kokani paresh माझ्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर हा ब्लॉग जरा थोडा उशीर येतो आहे, कारण गणपतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 8 तारखेला आम्ही आमचा जितेंद्र कोले नावाचा मित्र आहे, तो बोंडे गावात राहतो, तर त्याच्या घरी आम्ही गणपतीच्या दर्शनासाठी गेलो होतो.
रत्नागिरीमधील
आणि त्या जाताना दर्शनाला म्हणजे बोंडे गावात जाताना मध्येच आम्हाला शिरंबेवरून पुरे, नंतर कासेगाव, मागजन, त्याच्यानंतर कर्जुवे, डिंगणी असं आणि नंतर बोंडे, असा जो आम्ही प्रवास केला होता त्या दिवशी, तर त्या प्रवासाबद्दल हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, या प्रवासात आपल्याबरोबर असणार आहेत दीपक खाडे, जितेंद्र कोले, आदित्य कोले, मयूर, माझे चुलते तुकाराम काका, नंतर माझा भाऊ तेजा आणि आमच्या वाडीतले मित्र सूर्या, हे सगळे आपल्याबरोबर या प्रवासामध्ये असणार आहेत. हा ब्लॉग मला नक्कीच आवडेल आणि आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आम्ही आमच्या शिरंबे गावाच्या सारणीजवळ उभे आहोत आणि डिस्कशन चालू आहे कोणकोणत्या बाईकने जाणार आणि रिक्षाने जाणार. इकडे काका जवळजवळ अर्धा तास आमची वाट बघून वैतागलेत आणि आपल्याबरोबर आहे ते सतीश दुर्गले भाऊजी आणि त्यांची रिक्षा आहे. सतीश भाऊजी हे उत्कृष्ट मृदुंग वादक आहेत. त्यांच्या गावामध्ये म्हणजे आबेडगावमध्ये जेव्हा पण भजन सप्ताह आणि नाचाचे कार्यक्रम असतात तेव्हा सतीश भाऊजी उत्कृष्ट मृदुंग वादन करतात. शिरंब्यातून पुरेच्या दिशेने जाताना आम्हाला नेहमी ग्रुपमध्ये असणारा कवडा पक्षी आज एकटाच दिसला. पुरे ते कासेगावापर्यंत जो रस्ता आहे तो संपूर्ण रस्ता वर्षानुवर्ष खराबच आहे, पण कसं तसे भाऊजी रिक्षा चालवत होते. आणि वरती तुम्ही बघू शकता ढगांचा रंग एकदम मस्तपैकी निळसर सफेद झालेला आहे संध्याकाळची वेळ असल्यामुळे. आणि हाच रस्ता आता उतारीच आहे कासेपर्यंत जाण्यासाठी. रस्त्यामध्ये जाताना काकांचे आम्ही किस्से ऐकत गेलो, जे ते लहानपणापासून ते आतापर्यंत ते कासेपर्यंत कसा प्रवास करत होते जेव्हा गाड्या नव्हत्या, ते काका त्यांची स्टोरी सांगत होत्या. आणि पुढे कासेगावात पोचलो आम्ही आणि इथे एक मंदिर आहे, ते मला वाटतं गणपतीचं मंदिर असावं. तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा हे मंदिर कसलं आहे ते कासेगावामधलं. पुढे गेल्यावरती पुढे एक मिरवणूक चालू होती 1.5 दिवसाची गणपती बाप्पांच्या विसर्जनाची.
थांबा थांबा, काय नाही, मी रिलॅक्स मध्ये घेतो. गणपती बाप्पा
तब्बल अर्धा तासाच्या खडतर प्रवासानंतर आम्ही कासेगावात पोचलो आणि इथून रस्ता आम्हाला चांगला दिसला आणि वातावरण तर खूपच छान होतं. पाठीमागे आपले मित्र आहेत. वातावरण खूपच थंड होतं आणि हे जे गाव आहे ते एकदम असं चारी बाजूला डोंगर आणि मध्येच पूर्ण घर आहेत. आणि ही आहे आपल्या कासेगावाची सहाण. इथे नुकतंच पाऊस पडून गेला होता, त्यामुळे रस्ते एकदम ओलसर आणि मस्त थंडगार वातावरण चालू होतं.
घर हे रस्त्यालगत असल्यामुळे अगरबत्तीचा सुगंध खूप दरवळत होता.
इथे कासे गावातून मागजणा जाताना मध्येच एक नदी आहे, नदीवरती एक सुंदर ब्रिज आहे आणि हे तुम्ही वातावरण बघू शकता. नदीच्या आजूबाजूचं पाणी एकदम शांत होतं. चाकरमानी जी मुले गावाला आलेली ती सगळी मुले इथे फोटो काढण्यासाठी आणि या मस्तपैकी वातावरणाचा आनंद घेण्यासाठी आले होते ब्रिजवरती. इथे आम्ही थोडं चहा प्यायसाठी गेलो, पण इथे चहा अवेलेबल नव्हता. रस्त्यातच आम्हाला तिथेच आम्हाला काकांचे मित्र मिळाले आणि इथे एक आम्ही अर्धाच वाट बघितल्यानंतर आम्ही आमच्या
जाकादेवी.
काय झालं?
प्रवासाला सुरुवात केली.
मग
आपला भाऊ तेजा आणि सूर्या हे दोघांना यायला वेळ लागणार होता, म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलं की आमची वाट नका बघू, तुम्ही पुढे जाऊ शकता. आणि असे पण ते लोकं बाईकवरती होते, ते आमच्या पुढे कधीही पोहोचतील, त्यामुळे आम्ही रिक्षाने आमचा प्रवास सुरू केला. मागझन दिशेने पुढे आपल्याला गेल्यावरती मागझन गाव लागेल. मागझनवरून उजव्या बाजूला गेल्यावरती आपल्याला जायचं आहे डिंगणी गाव लागणार आहे. डिंगणीच्या नंतर बोंडे गावात आपल्याला जायचं आहे.
आता कोकणातला इतका सुंदर प्रवास चालू आहे, तर एक गाणं होऊन जाऊ दे कोकणावरती.
कोकणचो रुबा भारी, माझ्या कोकणचो बाई तोरो भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, अन आला 10 दिस मामाच्या घरी. मालवण चिपळूण सावंतवाडी, माझ्या कोकण गावांचो दिमाग भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वलवा गाडी. धमाधमान हाका गाडी, माझ्या कोकणचो रस्तो नागमोडी, कारीन येवा बशीन येवा, नाही तर सुसाट आगीन गाडी.
हे बघू शकता आपण कर्जवेला पोहोचलो. आता कर्जवेला पोहोचल्यावरती संगमेश्वर कर्जवे ही ST, मला वाटतं ही स्थायिक ST असणार आहे, वस्तीवाली, ती ST आली आणि आम्ही आमच्या प्रवासाला पुन्हा सुरुवात केली. रस्त्यात आम्हाला डिंगणी गावामध्ये आमच्या स्वागतासाठी गाई आणि गुरे असे उभे होते.
आपला भाऊ तेजा आणि सूर्याला यायला असाही अर्धा तास बाकी होता, त्यामुळे भाऊजी बोलले की इथे मी CNG भरून घेतो. म्हणून आम्ही डिंगणीला उतरलो. इथे CNGला भरपूर लाईन होती.
भाऊजी, CNG भरायला लागेल कारण भरपूर टाइम लागेल.
म्हणजे तिकडे एक तास लागणार आहे पुढे वर तिकडे त्यांना जायला, खेकड्याला जायला.
तर हे आहे डिंगणी गावामधील ऑनलाईन CNG pump. तर इथे आम्ही आपला भाऊ तेजा आणि सूर्या पोहोचला होता आणि इथून आम्ही डिस्कशन करतोय.
गाडी बाजूला लाव जा.
तेजाचा एक मित्र आहे, त्यांच्या गावी गणपतीच्या पाया पडत जाणार आहोत आम्ही. आणि आता आम्ही इथून निघालो रस्त्यातनं, पण रस्ता मला माहित नव्हता, पण ज्याला रस्ता माहित होता तो आमच्या पुढे निघाला. त्यामुळे आपला भाऊ तेजा थोडा वाईट चिडला होता त्याच्यावरती.
का पडलास काय तू? काय रोड माहिती, थांब ना जरा पाठी.
तर आता मी पोहोचलोय दीपक खाडे यांच्या घरी गणपती दर्शन करण्यासाठी. घरे बघू शकता एकदम जवळजवळ होती आणि बाहेर डेकोरेशन आणि लायटिंग मस्त केलं होतं. आतमध्ये गेल्यावरती आम्ही सर्वात पहिला देवाचं दर्शन घेतलं, गणपती बाप्पाला नमस्कार केला. त्यानंतर मग आम्ही थोडा चहा पाणी केल्यानंतर प्रवासाला सुरुवात केली. पण सुरुवात करताना पावसाला सुरुवात झाली होत होती, त्यामुळे आम्ही आमचे जे मोबाईल आहेत ते प्लास्टिकच्या पिशवीमध्ये सगळे जमा केले आणि माझ्या बॅगेमध्ये ठेवले. पाऊस खूपच जोरात चालू झाला, पण रस्ता नवीन असल्यामुळे मयूर गाडी हळू चालवता. आणि आता आम्ही CNG पंपावर पोहोचलेलो. आता इथून आम्ही बोंडेगाव जाणार. जितेंद्र कोले या आमच्या मित्राच्या घरी चाललो. तर आहे डिंगणी गावाचा मोठा पूल आहे एकदम. इथून आम्हाला खूप थोडी भूक लागली होती, त्यामुळे आम्ही दुकानात शोधत होतो. पण नंतर पूल संपल्यावरती उद्या बाजार गेल्यावर आम्हाला एक दुकान सापडलं. तिथे आम्ही चौकशी केली की खायला काय आहे का, वडापाव आहे का? तर त्या काकी बोलले की वड्यात पाव नाही मिळणार. म्हणून आम्ही बाजूलाच असलेल्या एक जनरल स्टोअरमध्ये जाऊन थोडीशी म्हणजे वेफर वगैरे घेतले आणि घरी न्यायला काही खायला प्यायला घेतलं आणि इथून आम्ही आमच्या प्रवासाला पुन्हा सुरुवात केली.
तू गरम थोडा घेऊन जाणार काय तू? मग तुला खायला की का पाहिजे? रिओ बिओ काय?
डिंगणीपासून ते बोंडेगाव याचं जे अंतर आहे मधलं ते कमी कमी पाऊण तासाचं होतं.
आणि मध्ये मध्ये चंद्रमामा निंबोळीच्या मागे झाडाच्या मागे लपत होता. आणि मग थोडं पाऊण तासाच्या अंतरानंतर आम्ही घरी पोहोचलो आपल्या जितेंद्रच्या घरी. तर ही गाडी पार्क करायला गेली त्या साईडला आणि समोर आहे ते जितेंद्र कोहलीचं घर आहे. बाहेरून घर जुनं वाटत होतं, पण आम्ही वाटत होतं आतमध्ये गेलो तर मी हातपाय फ्रेश झालो. आता नंतर घरामध्ये प्रवेश केला. घरामध्ये प्रवेश करता घरातली पेंटिंग एकदम सुंदर केली होती आणि त्यामध्ये गणपती बाप्पा विराजमान झाले होते. डेकोरेशन पण खूप छान होतं, एकदम अप्रतिम वाटत होतं लायटिंगमध्ये. मग मी गणपती बाप्पाचे दर्शन घेतले आणि एकदम खूप गणपती बाप्पा खूप प्रसन्न वाटत होते. त्यानंतर मग आम्ही सगळेजण बसून डिस्कशन करत होतो. थोडं अंतर लास्ट जवळजवळ 2.5 ते 3 तास प्रवास केला होता, त्यामुळे सगळेजण ते एकमेकावरती असे डिस्कशन चालू होतं की बाबा आता जेवल्यानंतर कुठे जायचं ते. आता इथे आम्ही जसं जसं आम्ही घरी पोहोचलो तेव्हा आम्हाला इकडे आरती करणारी मंडळी आली यांच्या वाडीमधली सगळेजण. त्यावर तो एक आम्हाला अनुभव मिळाला. आरती खूपच सुंदर करत होते इकडचे जे गाव त्यांच्या गावातली मंडळी आहेत, वाडीतली मंडळी, आरती एकदम अप्रतिम म्हणत होते.
जवळजवळ अर्धा तास खूप अप्रतिम म्हणजे खूपच छान आरती या मंडळींनी घेतली. आता आरती झाल्यानंतर सगळेजण आरतीचे पाया पडत आहेत, देवबाप्पाच्या पाया पडत आहेत. आणि इथे आम्ही आता यानंतर आम्ही आता जेवायला बसणार आहोत. जेवल्यानंतर आम्ही जाणार आहोत खेकडे पकडायला. यांच्याकडे वेगळ्या प्रतीचे खेकडे मिळतात.
गणपती बाप्पा मोरया.
तर मित्रांनो, हा ब्लॉग मी इथेच संपवतोय. पुढच्या ब्लॉगमध्ये आपल्याला बघायला मिळणार की यांच्याकडे खाडीमध्ये खेकडे कसे पकडले जातात. तर मग चला, खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.